नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारताने पाकिस्तानला BrahMos दणका दिला. चार दिवसात पाकिस्तानचा बाजार उठवला. ब्रह्मोसच्या धडकेमुळे तिथल्या हवाई तळांवर चंद्रविवरांची निर्मिती झाली. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांना असा धसका बसला की त्यांची छाती आजही धडधडते आहे आणि पुढे आणखी काही काळ हा परिणाम कायम राहणार आहे. परंतु एक असं ब्रह्मास्त्र आहे जे ब्रह्मोसपेक्षा भारी आहे आणि ज्याच्यामुळे पाकिस्तान कायम भारताच्या टाचेखाली राहणार आहे. पाकिस्तानचं एक पाऊल दररोज विनाशाच्या दिशेने पडणार आहे. पाकिस्तानच्या पाठीवर असे बळ उठतील की रोज पाकिस्तानची लाही लाही होईल आणि त्याच ब्रह्मास्त्रामुळे पाकिस्तान पुन्हा एकदा कळवळलेला आहे. भारताने सपाटून मार दिल्यामुळे पाकिस्तानकडे बघून सगळं जग हसतंय, परंतु पाकिस्तानी राज्यकर्ते मात्र आपल्या जनतेला पटवून देण्यात मशगूल आहेत की विजय आपलाच झालेला आहे. पेंटागॉनचे माजी अधिकारी मायकल रुबिन यांनी तर पाकिस्तानला भेदरलेल्या कुत्र्याची उपमा दिलेली आहे. रुबिन असं म्हणाले की भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानची अवस्था भेदरलेल्या कुत्र्यासारखी झालेली आहे आणि हा कुत्रा पायात शेपूट घालून पळतोय. रुबिन यांनी अत्यंत शेलकी भाषा वापरलेली आहे, परंतु सगळं जग याच दृष्टीने पाकिस्तानकडे बघतंय. पाकिस्तानमध्ये मात्र विजयाचा जल्लोष जोरात सुरू आहे. भारताने हल्ला स्थगित केला आणि नौटंकी सुरू झालेली आहे. भारत जे जे काही करेल ते करण्याचा, भारताची नक्कल करण्याचा सपाटा पाकिस्तानचे राजकीय नेते आणि लष्करी अधिकाऱ्यांनी लावलेला दिसतो. आपल्याला आठवत असेल की युद्धाच्या दरम्यान युद्धामध्ये नेमकं काय झालं, पाकिस्तानवर कशाप्रकारे हल्ले करण्यात आले याची माहिती देण्यासाठी भारताच्या तीन सेनाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घ्यायला सुरुवात केली होती आणि पाकिस्तानला सुद्धा हे प्रचंड आवडलं. पाकिस्तानी सेना अधिकाऱ्यांनी सुद्धा तशा प्रकारची पत्रकार परिषद घ्यायला सुरुवात केली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आदमपूर हवाई तळावर गेले होते. तिथे जाऊन त्यांनी जवानांची भेट घेतली आणि तिथे एक जबरदस्त भाषणसुद्धा ठोकलं आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनासुद्धा नौटंकी करण्याची सुरसुरी आली. मोदी आदमपूरला गेले होते, शहबाज शरीफ सियालकोटला गेले. तिथे जाऊन रणगाड्यावर उभं राहून त्यांनी तिथे भाषण ठोकलं आणि त्यांनी सांगितलं की भारताने जर पाणी रोखण्याचा प्रयत्न केला तर पाकिस्तानचे जवान त्याला चोख उत्तर देतील. सियालकोट दौऱ्याच्या वेळी शहबाज शरीफ यांच्यासोबत पाकिस्तानचे जनरल मौलाना आसिफ मुनीर आणि काही लष्करी अधिकारीसुद्धा उपस्थित होते. एका बाजूला सिंधूच्या पाण्यावरून पाकिस्तान भारताला दमबाजी करतोय आणि दुसऱ्या बाजूला सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याच्या मुद्द्यावरून भारताने फेरविचार करावा अशी विनंतीसुद्धा करतोय. पाकिस्तानने भारताला तसं पत्र पाठवलेलं आहे. भारताने ही विनंती धुडकावून लावलेली आहे. पाकिस्तान अशा कोलांट्या मारतोय ते अत्यंत स्वाभाविक आहे, कारण सिंधूच्या पाण्यावर पाकिस्तानची खूप मोठी शेती अवलंबून आहे. भारताने जर पाणी रोखलं तर ही शेती निश्चितपणे सुकून जाणार हे पाकिस्तानी राजकीय नेत्यांना माहिती आहे. म्हणून पाकिस्तान भारताच्या मिनतवाऱ्या करतोय. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधू जलवाटप करार स्थगित केल्याची घोषणा केली होती.
ही घोषणा एखाद्या अणुबॉम्बसारखी पाकिस्तानी राजकीय नेत्यांच्या आणि लष्करी अधिकाऱ्यांच्या कानावर जाऊन आदळली. पाकिस्तानला खूप मोठा हादरा बसला, परंतु हा हादरा कितपत आहे, याचे परिणाम काय होतील याची कल्पना सर्वसामान्य भारतीयांना नव्हती. सिंधू जलवाटप करार स्थगित करणं म्हणजे बकरा हलाल करण्यासारखं आहे. म्हणजे हलाल करताना कसं बकऱ्याच्या मानेची शीर कापली जाते आणि त्याच्यानंतर त्या शिरेतून हळूहळू रक्त वाहून जातं, एक एक थेंब वाहून जातो आणि बकरा हळूहळू गतप्राण होतो. पाकिस्तानची परिस्थिती सिंधू जलवाटप करार स्थगित केल्यानंतर तशीच होणार आहे हे पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना माहिती होतं आणि आपल्याकडे भारताच्या तज्ज्ञांना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधू जलवाटप कराराला स्थगिती दिल्यानंतर हे पाऊल किती मोठं आहे हे उघड झालं काही तज्ज्ञांच्या मुलाखतीवरून. नितीन गोखले हे नामांकित संरक्षण विश्लेषक आहेत. त्यांनी पाकिस्तानातले माजी भारतीय उच्चायुक्त सतीश चंद्रा यांची एक सविस्तर मुलाखत घेतली. हा सगळा करार जेव्हा प्रत्यक्षात येत होता तेव्हा सतीश चंद्रा पाकिस्तानमध्ये भारताचे उच्चायुक्त होते. त्यांनी म्हटलं की मोदींची ही जी खेळी आहे तो मास्टर स्ट्रोक ठरणार आहे, कारण सिंधूच्या पाण्यावर पाकिस्तान इतका अवलंबून आहे की हा करार रद्द करणं हे भारताच्या हाती असलेलं ब्रह्मास्त्र ठरणार आहे. सिंधू जलवाटप करार हा भारताच्या दृष्टीने आतबट्ट्याचा होता, भारताचं नुकसान करणारा होता. देशाचे पहिले पंतप्रधान ज्यांनी हा करार केला Jawharlal Nehru, त्यांनासुद्धा हे माहिती होतं. त्यांना ठाऊक होतं की या करारामुळे सिंधू, चिनाब आणि झेलम या तीन नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानच्या वाट्याला जाणार आहे. तरी त्यांनी हट्टाने हा करार करून घेतला. खरं तर याची गरज नव्हती, कारण हा करार होण्याच्या पूर्वी पाकिस्तानच्या ताब्यात जो पंजाब आणि सिंध प्रांत आहे तो आधीच सुजलाम सुफलाम होता. भारतामध्ये जर त्यावेळी बारा कालवे होते या नद्यांचे, तर त्या प्रांतामध्ये एकशे चाळीस कालवे होते. भारतातली पाच दशलक्ष एकर जमीन जर सिंचनाखाली होती तर पाकिस्तानमधली एकवीस दशलक्ष जमीन सिंचनाखाली होती. आणि त्यावेळी पाकिस्तानमध्ये जे कालव्यांचं जाळं होतं ते जवळजवळ पाचशे मैल लांबीचं होतं. पाकिस्तानमध्ये तरबेला, मंगला अशा प्रकारची धरणं होती. त्या तुलनेने भारताचं जे सिंचन होतं ते यथातथाच होतं. तरीसुद्धा नेहरूंनी पाकिस्तानवर हे उपकार केले आणि पाकिस्तानच्या पथ्यावर पडणारा हा सिंधू जलवाटप करार केला. या कराराच्या माध्यमातून भारतीय शेतकऱ्यांचा पाय धारदार कुऱ्हाडीवर कसा आदळेल याची व्यवस्था पंतप्रधान Jawharlal Nehru यांनी केली होती. त्यांनी भारतीय शेतकऱ्यांचं नुकसान केलं होतं, पाकिस्तानी शेतकऱ्यांचं भलं केलं होतं. खरं तर या कराराच्या अंतर्गत जे पाणी भारताला मिळायला पाहिजे होतं ते सुद्धा मिळू नये याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न पाकिस्तानच्या नेत्यांनी केले आणि त्यावेळी भारताच्या नेत्यांनी कचखाऊ भूमिका घेतली. म्हणजे भारताने या तीन नद्यांचं आपल्या वाट्याला जे पाणी येतं ते अडवण्यासाठी जेव्हा जेव्हा एखाद्या प्रकल्पाची घोषणा केली, एखाद्या धरणाची घोषणा केली, तेव्हा पाकिस्तानी नेत्यांनी कायम याच्यामध्ये कुलदांडा घालण्याचा प्रयत्न केला, या प्रकल्पावर आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला आणि मग वाटाघाटीच्या माध्यमातून, एखाद्या लवादाच्या माध्यमातून किंवा त्रयस्थ मध्यस्थाच्या माध्यमातून या प्रकल्पाबद्दल बोलणी करायची, चर्चा करत राहायची आणि हा प्रकल्प कसा लांबेल याची व्यवस्था करायची असा पूर्ण प्रयत्न पाकिस्तानी नेतृत्वाने वारंवार केला. याचा अर्थ काय की पाकिस्तानी नेतृत्व जे होतं त्यांना माहिती होतं की भारताचं जे नेतृत्व आहे ते कचखाऊ आहे आणि आपण जर कुलदांडा घातला तर तो कुलदांडा घालून घेण्यामध्ये भारतीय नेतृत्व अजिबात काही समस्या निर्माण करणार नाही हे पाकिस्तानला माहिती होतं आणि त्यामुळे पाकिस्तानचे हे प्रयत्न अव्याहतपणे सुरू होते. आता मोदींनी पाकिस्तानला कुलदांडा घातलेला आहे. सिंधू जलवाटप करार जेव्हा वाटाघाटीच्या प्रक्रियेमध्ये होता तेव्हा भारताच्या बाजूने पाकिस्तानशी वाटाघाटी करण्यासाठी निरंजनदास गुलाटी या कर्तृत्ववान अधिकाऱ्याची नियुक्ती नेहरूंनी केली होती. नेहरूंच्या अखेरच्या काळामध्ये जेव्हा गुलाटी त्यांना भेटायला गेले होते तेव्हा नेहरूंनी त्यांच्याकडे स्पष्टपणे कबुली दिली की ज्यासाठी आपण हा करार केला होता तो माझा हेतू फळला नाही. नेहरूंना माहिती होतं की हा करार पाकिस्तानच्या बाजूने झुकणार आहे, भारतासाठी आतबट्ट्याचा आहे, भारतीय शेतकऱ्यांचं नुकसान करणार आहे. तरीसुद्धा नेहरूंनी पाकिस्तानच्या सोबत हा करार केला, कारण त्यांना अशी खुली आशा होती की या करारामुळे पाकिस्तान आणि भारताचे संबंध सुधारतील. त्यांना असं वाटलेलं की हा करार जर पाकिस्तानच्या बाजूने झुकलेला असेल तर पाकिस्तान भारतावर मेहरबान राहील, पाकिस्तान शांत राहील. परंतु त्यांच्या अखेरच्या काळामध्ये नेहरूंचा हा जो समज होता तो हवेत विरला. नेहरूंना हे कळलंच नाही की जो पाकिस्तान, पाकिस्तानी नेते, पाकिस्तानचं नेतृत्व, पाकिस्तानचे लष्करशहा देशाचा एक मोठा भूभाग घेऊन समाधानी झाले नाहीत, ते थोडंसं पाणी घेऊन कसे काय समाधानी होतील. आणि या करारामुळे भारतावर इतका मोठा अन्याय झाला होता की हा करार झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये धरणं आणि कालवे बांधण्यासाठी भारताने पाकिस्तानला एकशे पंच्याहत्तर दशलक्ष डॉलर दिले होते. कल्पना करा, ही रक्कम एकोणीसशे साठची आहे जेव्हा हा करार करण्यात आला. म्हणजे फक्त कराराची कलमं भारताच्या विरोधात जाणारी होती अशातला भाग नाही आहे. नेहरूंनी या कराराच्या निमित्ताने पाकिस्तानवर पैशाची उधळणसुद्धा केली. म्हणून सतीश चंद्रा म्हणतात की या कराराची कलमं अतिउदार होती आणि भारतासाठी अत्यंत वाईट होती. पाकिस्तानने भारतावर चार युद्ध लादली, परंतु त्या काळामध्ये एकाही भारतीय नेत्याला, भारतीय पंतप्रधानाला हा विचार शिवला नाही की हा करार आपण रद्द केला पाहिजे. ते धाडस केलं नरेंद्र मोदी यांनी आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला इतका मोठा हादरा बसला आहे की याच्यापुढे पाकिस्तानी नेतृत्वाला कायम भारताच्या समोर सरपटत राहावं लागणार आहे. पाकिस्तानच्या वतीने भारताला पाठवण्यात आलेलं ताजं विनंतीपत्र हा त्याचा सगळ्यात ताजा पुरावा आहे. भारताने सात मे ते दहा मे या काळात चार दिवस पाकिस्तानशी जे युद्ध केलं त्या युद्धाच्या काळामध्ये पाकिस्तानचं खूप मोठं नुकसान झालं. सगळ्यात मोठं नुकसान केलं ब्रह्मोसने. ब्रह्मोसच्या माऱ्यामुळे पाकिस्तानमध्ये जे हवाई तळ होते ते उद्ध्वस्त झाले. भारताने पाकिस्तानी हवाई दलाची कंबर मोडली.
परंतु सिंधू जलवाटप करार रद्द करणं हे ते ब्रह्मास्त्र आहे ज्या ब्रह्मास्त्राने पाकिस्तानच्या पोटावर फटका मारलेला आहे. पाकिस्तानचे राजकीय नेते सध्या प्रचंड चरफडत आहेत, कारण त्यांना सिंधूच्या पाण्याचं महत्त्व माहिती आहे. जेव्हा मोदींनी ही घोषणा केली होती तेव्हा पाकिस्तानच्या बाजूने आवाज आला, अगर आप पानी रोकोगे तो सिंधु के दरिया से खून बहेगा, हिंदुस्तानियों का खून बहेगा. बरं, या धमक्या देऊन काही उपयोग होणार नाही हे पाकिस्तानला लक्षात आल्यानंतर धमक्यांचा स्तर वाढवण्यात आला. भारताने जर पाणी रोखलं तर भारताची धरणं आम्ही क्षेपणास्त्र मारून उद्ध्वस्त करू अशा प्रकारची धमकी देण्यात आली. त्याच्यानंतर अण्वस्त्रांची धमकी देण्यात आली. परंतु मोदी पाकिस्तानच्या नेत्यांना पूर्णपणे ओळखून आहेत. त्यांच्यावर या धमक्यांचा किंचितसाही परिणाम झाला नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानी नेत्यांचं सरपटणं सुरू आहे. हे सरपटणं काही उपयोगी पडत नाही. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येईल तेव्हा ते पुन्हा धमक्या द्यायला लागतील. त्यामुळे पुन्हा सरपटणं, पुन्हा धमक्या देणं, पुन्हा सरपटणं, पुन्हा धमक्या देणं हे या पुढच्या काळामध्ये सुरू राहील. नरेंद्र मोदी पाकिस्तानची अवकात पुरेपूर ओळखून आहेत. त्यांना माहिती आहे की नखशिखांत भ्रष्टाचारमध्ये माखलेले पाकिस्तानचे नेते लढाऊ मानसिकतेचे नाही आहेत आणि पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांची मानसिकतासुद्धा याच्यापेक्षा वेगळी नाही आहे. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांना अनेक धंद्याची माहिती आहे, अनेक धंदे ते करतात, इम्पोर्ट एक्सपोर्ट करतात, त्यांचे रिअल इस्टेटमध्ये खूप मोठे इंटरेस्ट आहेत, वेगवेगळ्या धंद्यामध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. परंतु लढण्याच्या प्रांतामध्ये त्यांची ताकद भारताच्या लष्करी अधिकाऱ्यांच्या आसपाससुद्धा नाही आहे. मोदी हे ओळखून आहेत, त्यामुळे त्यांनी पाकिस्तानच्या कोणत्याही धमकीला किंमत दिली नाही. सोमवारी रात्री देशाला संबोधित करताना नरेंद्र मोदी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की खून और पानी एक साथ नहीं बह सकता. मोदींच्या या शब्दाचा अर्थ पाकिस्तानला व्यवस्थित कळल्यामुळे आता पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. पाकिस्तानी नेत्यांच्या, पाकिस्तानी लष्करीशहांच्या तोंडाला कोरड पडलेली दिसते. नरेंद्र मोदी यांनी अत्यंत ठामपणे ही भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तान शरण आला. पाकिस्तानने भारताला विनंतीपत्र पाठवलं, परंतु मोदींनी आता वेगळा सूर लावलेला आहे. मोदी म्हणतात की पाकव्याप्त काश्मीर खाली करणे या मुद्द्याला सोडून पाकिस्तानबरोबर कोणत्याही प्रकारे चर्चा होऊ शकत नाही. म्हणजे सिंधू जलवाटप कराराच्या स्थगितीबाबत नरेंद्र मोदी बोलूच इच्छित नाही. या विषयावर नरेंद्र मोदींना पाकिस्तानबरोबर कोणत्याही प्रकारची चर्चा करायची नाही आहे. त्यांना हा करार संपुष्टात आणायचा आहे. त्यांना या कराराच्या माध्यमातून पाकिस्तानला सरळ करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदामध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांचं नाव पंतप्रधान पदासाठी जाहीर करण्यात आलं, त्याच्यानंतर त्यांनी रायगडला भेट दिली होती. रायगडमध्ये जाऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ते नतमस्तक झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा या संपूर्ण घटनाक्रमामध्ये नरेंद्र मोदी अंमलात आणताना दिसत आहेत. आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हे स्वराज्य चिरडण्यासाठी मुघलांचं किंवा आदिलशहाचं सैन्य जेव्हा प्रचंड संख्येने चालून यायचं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, त्यांचे सेनापती एक रणनीती वारंवार वापरायचे, ते म्हणजे या मुघलांना पाणी मिळणार नाही अशी व्यवस्था करायची. यांचे जे पाणीसाठे आहेत ते हिंदवी स्वराज्याचे मावळे ताब्यात घ्यायचे. या पाणीसाठ्यापर्यंत मुघल पोचणारच नाहीत, त्यांची पाण्यावाचून तडफड होईल अशी पूर्णपणे व्यवस्था करायची. आणि अशी रणनीती वापरून हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांनी, हिंदवी स्वराज्याच्या सेनापतींनी मुघलांना अनेकदा पाणी पाजलं, त्यांचा अनेकदा पराभव केला. आणि नेमकी हीच रणनीती नरेंद्र मोदी पाकिस्तानच्या संदर्भात वापरताना दिसत आहेत, जे पाकिस्तानी स्वतःला मुघलाचे वंशज म्हणवतात. पाण्यावाचून तडफड झाल्यानंतर मुघलांचे सेनापती दाती तृण धरून हिंदवी स्वराज्यांच्या मावळ्यांना शरण यायचे आणि तेच चित्र आज भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षादरम्यान आपल्याला दिसतंय. पाकिस्तान आता पाण्यावाचून तडफडायला लागलेला आहे आणि पाकिस्तानचे नेते पुन्हा एकदा दाती तृण धरून भारतीय नेतृत्वाच्या समोर सरपटताना दिसत आहेत. नया भारतामध्ये हिंदवी स्वराज्याच्या त्या इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसते. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.